नमस्कार लाडक्या बहिणींनो, eKYC कशी करायची फक्त 2 मिनिटात सांगतो. इथे लाभार्थीचा आधार नंबर टाकलेला आहे. नंतर खाली इथे कॅप्चा दिलेला आहे. इथे हा कॅप्चा भरून सन्यानी नंतर तुम्हाला मी सहमत आहे याच्यावर क्लिक करून तुम्हाला एक OTP येणार. हा OTP तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. OTP टाकल्यानंतर इथे लोडिंग होत आहे, थोडा वेळ लागेल. ठीक आहे, OTP success झाल्यानंतर इथे वडिलांचे किंवा पतीचे नाव येणार. नंतर जात प्रवर्ग इथे आहे, इथे निवडायचं आहे तुम्हाला. तुम्ही इथे जात प्रवर्ग सिलेक्ट करून घ्यायचा आहे आणि एक सिलेक्ट करून घ्यायचा आहे. नंतर तुम्हाला इथे होय करायचं आहे फर्स्ट याच्यामध्ये आणि सेकंड याच्यामध्ये पण होयच करायचं आहे. नंतर इथे समाविष्ट बटनवर इथे क्लिक करायचं आहे आणि तुमची KYC successful होऊन जाईल. इथे तुम्हाला ग्रीन बॉक्समध्ये मेसेज दिसेल सक्सेस म्हणून, तुमची eKYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झालेली आहे. हा मेसेज तुम्हाला दाखवला जाईल.